मंडळी, ह्या ठिकाणी डाळवं घेतलेलं आहे एक वाटी भरून आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं बारीक करून घेतलं. नंतर चाळणीवरती घालून व्यवस्थित असं चाळून घेतल्यानंतर यावरती 2 वाटी इतकं तांदळाचे पिठी घ्यायचे आहे. तांदळाचे पिठी तुम्ही रेडीमेड वापरा किंवा घरीसुद्धा तयार करू शकता. आणि व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर 1 चमचा आहे ती ओवा घालायचा आहे हातावरती चोळून, 2 चमचे पांढरे तीळ टाका. त्यानंतर काश्मीरी पावडर 1 चमचा, अगदी चिमूटभर हिंग घालायचा, अर्धा चमचा आहे ते हळद आणि धना पावडर 1 चमचा घालून चवीपुरतं मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पोहे खाण्याचे 3 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण अतिशय असं कमी करायचं आहे आणि त्यानंतर कडकडीत तेल यावरती ओतून घेतलं, मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला व्यवस्थित चोळून पाहू शकताय तुम्ही, त्याची मूठ वळली जाते. कोमट पाणी इथे घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असा ह्याचा गोळा बनवून घेतलाय, पाहू शकताय तुम्ही, घट्टसर गोळा बनवायचा. त्यामधील अर्धा गोळा आहे तो ताटामध्ये काढून घेतला आणि व्यवस्थित मळून घेऊन तो चकलीच्या साच्यामध्ये भरून घेतलेला आहे. छान अशा आपल्या चकल्या गरगरीत अशा मी पाडून घेतलेल्या आहेत ताटामध्ये, पाहू शकताय तुम्ही, कुठेही आपली चकली तुटत नाहीये. त्यानंतर ही चकली आहे ती झाऱ्याच्या साह्यानंच तेलामध्ये सोडायची आहे. तेल मात्र कडकडीत असं गरम करायचं आहे. तर ही पद्धत वापरून जर तुम्ही चकली बनवली ना तर खूप छान अशी कुरकुरीत अशी चकली तयार होते, तेलकट अजिबात होत नाही. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.